हे बडा खाल्ले जास्त मासा आहे. उपचार हा वरती ह्याचा आहे पाणी. अरे नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर गणपतीचं विसर्जन झालं वगैरे आणि आम्ही गावी जाऊ. आजचा तिसरा दिवस आहे. तर ऋषभ आम्ही वगैरे सगळं माशांना जात आहे मासे पकडायला. तर माझ्यासोबत ऋषभ आहे आणि कुणाल आहे, बाकीचे पुढे गेले सर्व गावची पोरं. तर जातोय मी आता मासे पकडाय, दाखवतो मासे कसे पकडतात ते. बांध वगैरे बांधतात. आमची पोरं ते गावची पुढे गेलेत, ते बघा. आणि आज मस्त कडाकेदार ऊन पडलाय. काल पण ऊन होता, पण रात्री आणि सकाळी पाऊस पडला. सकाळी पाऊस पडला ना, सकाळी पाऊस पडला.
बाबा आला नाही नाही करून मासाच गेलं. खायचा बघ काय
आता चालतोय, आता पोचू. आणि आता जी तोडली ना तिला किंजल बोलतात. दाखवतो तुम्हाला, किंजल बोलतो, किंजल बोलतो हिला.
घासून गेलं.
किंजल झाड असतो ते कातलावर जिथं नदी मारतो आपण हे चोलायचा. चोरला की सगळं मासं वरती येतात, बेशुद्ध होतात.
मारतात.
तरी किंजल आहे. आता आम्ही जातोय, इकडे एक रस्ता आहे, इकडे रस्ता. आमचे भरपूर पोरं आहेत, 1 2 3 4 5 6 10 तरी असो, 10 तरी आहो ना.
बरी गाडी नाही
तर ही पहिली नदी आले, ही आपल्याला नाव आहे, ह्याच्यात कमी भेटणार मासं, आपल्याकडे पब्लिक जास्त आहे.
म्हणून माझं कमी भेटलं.
कुणाल
वाजता आली.
मासा आहे.
नाही.
पाऊस पडला ना एवढा दिवस, तर हा अगोदर कोणी मारलाय, अगोदर
पिशव्या बिशव्या घेऊन
हा अगोदर कोणीतरी मारलाय. आम्ही आता पुढे जातो जागेवर आमच्या. आता हा दव मारायचा आपल्याला, प्लॅनिंग सुरू आहे. तर आता तयारी सुरू आहे. आम्ही आता लावते दगड्या. तर तिकडून पाणी पूर्ण अडकवणार, तिथून तिथून तिथून, आणि सगळा पाणी इकडनं असं सोडणार आहोत. मग तिकडचा ढव पूर्ण आम्हाला भेटेल मारायला. तर पोरं लागले तयारीला, सर्वांनी कपडे काढलेत. आम्ही आता इथना माती काढायला आलो. मातीचं गोलवरून सिमेंट सारखं, सिमेंट कसं लावतात तसं त्या दगड्यांना आम्ही चिपकवणार आहोत आणि पूर्ण लावणार आहोत, त्यामुळे पाणी फिरल. आणि इकडे आम्ही आलोय.
आणि तो
बोल जुबान
आता माती काढतो. हे कोयती कोणाकडे आहे?
ए श्रवणदा.
चायना काटे येतात.
तिकडे खण, मी गोल बनवतो. ते चालू आहे, आम्ही इथंच भिजून द्यायचे आहे.
इथंच भिजवून न्यायची आहे.
पाणी आहे थोडंसं झालं.
तर आता विजय निकम आणि ओमकार फणसे हे आता माती काढतायत तिकडे आता बांध बनवण्यासाठी.
हे धर विजय,
आणि कोयती पण आली. हे घे कोयती घे.
बांध घाल नाही आपण. अरे पोचकरीला
तुला पण घरीला.
तिकडे पण काम चालू आहे,
बॉडीगार्ड बॉडीगार्ड मासं लाल होईल वडी.
तिकडे पण काम चालू आहे, इकडे पण काम चालू आहे.
इथं दोन न्यायचे. मी आज शॉर्ट खाणार होतो.
अरे त्याला दिसू दे, तो मेन कामदार आहे तिथला.
घे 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 दुसरं घे, दुसरं घे. नीट माती काढा, नीट माती काढा. ए
वरतीच वत, वरतीच वत.
ओमकारचा
ए पोरांनो,
हे तुला हलवू नको, साईडला करू नको. अरे ह्याच्यावरती ठेव अशी.
सांगते.
हा खाल्ला वरती अशी.
नीट आहे, नीट माती काढा. ए नीट.
हे आणि घालायला पाणी.
तर आम्ही आता गोलं बनवतोय. तिथं माती चिपकवा लागेल, तर पूर्ण मळा लागतो त्याला माती मातीला. आता ते बनवून वरती लाग. हा,
अगर आहे की गोरा
हे घामेला दे. हा एक घामेला ठेव इथं भरायला.
टाकू काय?
हा ठेव ह्याच्यात नाही.
तिकडे नको, तिकडे.
तर तयारी होते. तिथं वर खाली लावून घेतलं माती. मला भूक लागली तर मी भाकरने सुकट मच्छी आहे ती खातो आता.
मला पाणी मासं भेटलं पण नाही मासं. थोडा तरी दे.
जोराची भूक आली. हा
त्याच्यावर काय यायचं
आलो किती वाजता आपण?
पाणी
बाबा आंघोळ बिंघोळ करून आला.
अंगोल पाणी उलट झालं.
जा परत एक घमाल घेऊन ये.
हे बघ.
आणलं काय तीन
काय येताना अर्धा मध्ये खाली
ओतू नको, थांब थांब, ओतू नको, थांब आधी ओतू नको.
तू घांगारला जरा.
पायाखाली माती टाक. तुडव तुडव.
अरे
तर आपला दोन्हीकडे लिपून झालाय, इकडं पण झाला, तिकड त्या साईडला पण झाला, तिकडे तिकडे पण झाला.
माती बस ना, माती बस ना.
हा नंतर बघू. आता इथं लिपायचं बाकी आहे. मासं भेटतो आपल्याला. आता मी थोडं पाणी पितोय. इथं तर मस्त थंडगार पाणी आहे पियाला. तर पाणी पितोय आता आम्ही इथला. शांत वाहता पाणी, वाहता पाणी चांगला असतो.
हा माती घेऊन येऊ काय?
सगळीकडे आता पाणी कमी झालंय. आता ही जागा उपसार.
झाला का सांग.
खाली लक्ष ठेव रे ऋषभदा, खाली लक्ष ठेव.
आज इथं ढकल, इथं ढकल, इथं ढकल.
बघा तर आता आम्ही हे बघा इकडे दगड लावते, इकडे सर्व उपासत पाणी. आता दहा मासा असतो.
पाणी मग जाम.
आम्ही किंजर तोडतो. हे मासाचा उलटी पडते त्या किंजर तोडल्यावर. औषध आहे एक.
कमॉन बामणे जोरात. तर ऋषभ पण फुल फास्ट मध्ये काम चालू आहे, चालू द्या. आणि इथं आमचा उपसाचा काम चालू आहे. प्रकाश दा, अरे लावा जोर.
माझा पाहिजे असता तो उपसत ना.
ए या या, जागा चेंज करा, जागा चेंज करा.
आता उपस्थित आणि आता मासा पण भेटला अरे. चला लवकर उपसा.
इकडे झाला आमचा जेवढा पाय तेवढा भेटला नाही मासा. तर पाणी जास्त आहे रेसॉर्टचा, इथून येत आहे, वरून येत आहे आणि तिकडून आतमध्ये जमिनीतून पाणी येतं, रेवसाठी पाणी येत आहे. आता दाखव,
एवढे मासे जमलेले आहेत.
एवढे मासे जमलेत, कमी जमलेत. हे घे कामाले, तिकडे झाला तर इकडे जा उपसतोय.
अरे पाहिल्या
ठीक आहे, पकड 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 पकड.
एक मिनिट, हा बघ केवढा आहे.
पाणी कुठं नाही तरी जर चिखलला मासं चालत बस.
रेवसाडा आहे पकडला.
आणि एक दगड ठेव मध्ये चिपडी आणि पाणी उपस. नुसता पाण्यात मासं भेटत का तुम्हाला? पाणी ठेव आणि दगड ठेव त्याच्यात.
पाणी तो दगडीवर.
आबा आबा आला बघ, मोठा आहे मासा.
त्या जायला इथं टाइमपास नको करू. आता ते येतील ते बाहेर पडत.
सायला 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 तू.
तू मध्ये मध्ये हात नको घालू रे, हे दिसतंय ते पकडा. पाणी कमी आहे. पाणी येतं कुठं वरून?
वरती ह्याचा आहे पाणी, अरे झारेचा पाणी येत आहे.
बाबल्या पाय ठेव, बाबल्या पाय.
हे बडा खाली जास्त मासा आहे.
पाणी कमी होतं.
कालो झाला, कालो झाला.
अरे पाहायची बघ.
तर आम्हाला थोडे मासे भेटले, जास्त नाही भेटले. आमचा सारा बांधण फुटलाय. काय बरं, किती भेटले? एवढे इथे भेटले. आमचा बांधण फुटला मुलं, त्यामुळं कमी भेटले आम्हाला.
लवकर आलो असतो तर जास्त.
लवकर असं जास्त भेटले असते. टाइम पण झाले, 7 वाजले. तर आम्हाला कालोख झालाय, 7:15 वाजलं. मासं घरी दाखवतो किती भेटलेत ते.
त्यातली चिल्लर उचलली काय?
काय
11 रुपये चिल्लर होती तिथं.
एवढं मासे भेटलं.
अरे हे माझ्या हे उचलला कोणी मास?
ए, कुठे भेटलं?
माझा होता.
तिथे 12 का 15 रुपये ठेवले होते.
कुठं होतं काय?
अरे मोजून नाही टाकू मग तो वाटत बारीक सारीक काढायच नाही होत, तरी पण बराच भेटले.
भेटलं तरी पण.
आता काय भेटतील ते? भरपूर आहे ते एकनाथ.
तर गेलं ना अर्ध मास. आमचा वाटा पडताय आता.
अरे हा 100 रुपये वाटा.
अरे जास्त हे काय भरपूर झालं.
अरे अजून बाजू भेटला चालेल, मेहनत केली.
अजून एक वाटा गेला तिथे. आम्हाला नाही का तुमचा?
हे गमेल कोणाचा?
अरे हा आमचा
उधर खुद का पैसा, खुद का पैसा.
पार्टी.
खुद का पैसा.
खुद का पैसा नहीं, पार्टी चाहिए हमको. गाड़ी लिए भाई, क्या बोलते हैं?
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
पार्टी नहीं देना.